मी अजित ढगाले आणि ही माझी मिसेस रत्नमाला ढगाले. खरं तर वृंदावन सिटीमध्ये फ्लॅट घेणे आम्ही फक्त इन्व्हेस्टमेंट ॲज अ इन्व्हेस्टमेंट म्हणून फ्लॅट घेतला होता. त्यानंतर कराडला माझी ट्रान्सफर झाली आणि इथला वातावरण आणि लहान मुलांसाठी एकदम फ्रेंडली वातावरण आणि सोसायटी एवढी छान आहे. इथला मेंटेनन्स वगैरे किंवा स्वच्छता ही अतिशय सुंदर असल्यामुळे आम्ही इथं राहण्याचाच निर्णय घेतला.
तसं बघता सोसायटी आपण सगळीकडेच बघतो, पण ॲज अ Vrundavan City बघाल तर अ, आमचे मिस्टर बऱ्यापैकी बाहेरगावी जाणं जातात वगैरे, त्यामुळे इथं जर बघता लेडीजच्या दृष्टीने खूपच सोयीस्कर आणि सेफ्टीच्या दृष्टीने तर एकदम चांगली सोसायटी आहे. इथं सी सी टी व्हीज किंवा चोवीस तास सिक्युरिटी सगळ्या गोष्टी अतिशय अ, उत्तमरित्या पुरवलेल्या गेल्या आहेत. लहान मुलांसाठी खेळण्यासाठी गार्डन किंवा अ, फिरण्यासाठी, मॉर्निंग वॉकसाठी अतिशय व्य- व्यवस्थित इथं अ, सुविधा दिलेली आहे.
सध्या सुरू असलेला फेज थ्रीमधील सॅम्पल फ्लॅट मी पाहिलेला आहे. तिथे इन्व्हेस्टमेंट किंवा राहण्यासाठी प्रॉपर्टी घेण्याचा विचार करू शकता.